नमस्कार, मी Supriya Patil. माझ्या Supriya Patil art and blog चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आम्ही चाललो एका महाराष्ट्रातील ऐतिहासिक स्थळ छत्रपती संभाजीनगर, ज्याला पूर्वी aurangabad या नावानेही ओळखले जायचे. त्या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रातील 7 आश्चर्यापैकी एक आश्चर्य तिथे आहे, म्हणजे अजिंठा वेरूळ. आज आपण तिथंच जाणार आहोत अजिंठा वेरूळ एक्सप्लोअर करण्यासाठी. हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुम्हाला हवी असणारी माहिती म्हणजे तुम्ही जर तिथे ट्रिपला जाणार असाल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळी इन्फॉर्मेशन मिळून जाईल. म्हणजे अजिंठा वेरूळला पोचण्यासाठी काय करावं लागतं, म्हणजे कशा पद्धतीने ट्रॅव्हल करावं लागतं, किती खर्च येतो, तिथली हिस्ट्री काय आहे, तिथे लागणारी तिकीट्स, कोणत्या गाडीने जाणार आहोत, ह्या सर्व काही बारीक सारीक गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर असंच तुम्ही आमच्या जर्नीसोबत कंटिन्यू राहा आणि पाहत राहा. आम्ही आता मुंबईमध्ये आहोत आणि रात्रीचे 10:30 वाजले आहेत आणि आमची ट्रॅव्हल बस रात्रीची 10:30ची आहे. खरं तर आम्ही रेल्वे तिकीट बुकिंग केली होती, पण ती कन्फर्म नाही झाल्यामुळे आम्हाला अचानक ट्रॅव्हल बस बुक करावी लागली. मुंबई ते छत्रपती संभाजीनगर हे अंतर जवळजवळ 320 किलोमीटर आहे आणि अशी सुरू झाली आमची छत्रपती संभाजीनगर प्लेससाठीची जाण्याची जर्नी सुरू. इथे सकाळचे 7 वाजले आहेत आणि आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत. आम्ही सकाळी 7 वाजता बाबा पेट्रोल पंपवरती उतरलो, त्यानंतर रिक्षा केली आणि सरळ हॉटेल बुकिंगसाठी गेलो आणि तिथेच चहा नाश्ता करून फ्रेश होऊन आम्ही पुढच्या जर्नीसाठी निघालो. म्हणजे जवळजवळ 9 वाजता आम्ही अजिंठा वेरूळसाठी एक कॅब बुक केली आणि तिथून आमची जर्नी सुरू झाली.
अजिंठा लेणी या aurangabad पठार आणि जळगाव पठार या खोऱ्यात आहेत. तिथे जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक तर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधून जाऊ शकता, दुसरा रस्ता म्हणजे तुम्ही जळगावमधून जाऊ शकता. छत्रपती संभाजीनगरमधून अजिंठा लेणीला जाण्याचा अंतर हे जवळजवळ 100 ते 110 किलोमीटर आहे आणि तिथे पोचण्यासाठी साधारणतः 3 तास लागतात. स्वतःची गाडी असेल तर तुम्ही 2.5 तासामध्ये पोहोचू शकता. कॅब बुकिंग असेल तर तुम्हाला दिवसाचे तिथे जाण्याचे 2000 रुपये लागतात. तसेच तुम्ही रेंटवर गाडी घेऊ शकता. आणि तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधून जात असाल तर तुम्ही ST महामंडळाच्या कोणत्याही बसने अजिंठा केवच्या स्टॉपवर ही गाडी उतरवेल. या गाड्या सकाळी 5 वाजल्यापासून सुरू असतात, म्हणजे शिवनेरी, जळगाव या बसेस तिथून सुटतात. आणि जर तुम्ही जळगाव मार्गे जाणार असाल तर तुम्हाला तिथून ST महामंडळाची जळगाव बस मिळेल. जळगावपासून अजिंठा लेणीचं अंतर हे 56 किलोमीटर आहे आणि तिथे पोचण्यासाठी फक्त 1 तास लागतो. अजिंठा लेणी पाहण्यासाठी आणखीही 2 पर्याय आहेत. ते म्हणजे तुम्ही रेंटवर रिक्षा घेऊ शकता किंवा कॅब बुकिंग करू शकता. त्यासाठी तिथली आत्ताची कॉस्ट आहे 4000 ते 4500 रुपये. तिथे तुम्हाला घेऊन पण जातात आणि परत तुम्ही जिथं थांबताय तिथं आणून पण सोडतात. अजिंठा लेणी पाहण्याची वेळ ही सकाळी 9:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत असते आणि सोमवारी बंद असते. इथे सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता चाललोय अजिंठा वेरूळच्या दिशेने. इथं दुपारचे 12 वाजलेत आणि आत्ता आम्ही 12 वाजता अजिंठा केवच्या एंट्री गेटवर पोचलोय. इथे एंट्री गेटवर पोचल्यानंतर तिथेच बाजूला एंट्री तिकीट काउंटर आहे, तिथेच तिकीट काढावं लागतात. एंट्री तिकीटची प्राईज आहे पर पर्सन 50 रुपये आणि तिथेच बाजूला कार पार्किंग पण आहे. आणि थोड्या अंतरावर गेल्यानंतर शॉपिंग मॉल पण आहेत. तिथे तुम्ही तुम्हाला आवडतील त्या वस्तू घेऊ शकता. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती तिथं आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत, वस्तू आहेत, त्या तुम्ही घेऊ शकता.
त्याच्यात जरा पुढे चालत गेल्यानंतर शटल बस स्टँड म्हणून लागते. त्या शटल बस स्टँडमधूनच गव्हर्मेंटच्या काही गाड्या सोडल्या जातात आणि त्या बसची पर पर्सन तिकिटाची किंमत आहे 30 रुपये आणि याच गाड्या अजिंठा केव्जपर्यंतच्या मेन गेटपर्यंत जाऊन सोडतात.
बसकडे जाण्याचा हेच आहे ना?
हा पूल ओलांडल्यानंतरच शटल बस स्टँड म्हणून आहे. इथंच या बस गव्हर्मेंटच्या थांबलेल्या असतात. इथेच रांगेमध्ये उभा राहून तिकीट काढावी लागतात आणि ती पर पर्सन 30 रुपये तिकीट असतात. आणि या बसच अजिंठा लेणीच्या मेन गेटपर्यंत नेऊन पोचवतात. आता आम्ही अजिंठा लेणीच्या मेन गेटवर येऊन पोचलो आहोत. तिथेच आपल्याकडे असणाऱ्या बॅग, पर्स किंवा कोणत्याही प्रकारची पिशवी काही असेल तर तिथेच ते चेकिंग केले जाते व आणखी पुढे गेल्यानंतर आणखी काही तिकीट काउंटर लागतात. तिथेच परत तिकीट काढावी लागतात आणि ती पर पर्सन 40 रुपये आहेत. आणि फॉरेनर असतील तर त्यांच्यासाठी 600 रुपये तिकिटाची किंमत आहे. आता ते तिकीट आतमध्ये घेऊन जायचे आहे. आतमध्ये तिथेच जाताना एक उपहारगृह लागतं. तिथे तुम्हाला छान वेगवेगळ्या प्रकारचा स्वादिष्ट जेवण मिळून जाईल. तुम्हाला नाश्ता करायचा असेल तर तिथे तुम्ही नाश्ता करू शकता किंवा फ्रेश पण होऊ शकता. अशा अनेक सोयी त्यांनी तिथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. हे आहे अजिंठा लेणीमधलं शेवटचं तिकीट काउंटर. इथे आपल्याला तिकीट काढावी लागतात आणि तिथेच बाजूला बोर्डवरती सगळी इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे.
आणि हा आहे फायनली मेन रोड अजिंठा केव्सकडे जाण्याचा. अजिंठा केव्समध्ये पोचण्याच्या अगोदर इथे तिकिटे तपासली जातात आणि इथूनच एंट्री तिकीट चेकिंग झाल्यानंतर लेणी पाहण्याची सुरुवात होते. आणि या लेणी पाहतच आपण याचा इतिहाससुद्धा थोडासा जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगरमधील इसवी सन पूर्व दुसरे शतक आणि सहावे शतक असा प्रदीर्घ कालखंडामध्ये या लेणी निर्मिलेल्या आहेत, ज्यामध्ये एकूण 29 बौद्ध लेण्या आहेत. साधारणतः छत्रपती संभाजीनगरपासून 100 ते 110 किलोमीटर अंतरावर या लेणी आहेत. या लेण्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वाघूर नदीच्या परिसरात लेण्या अस्तित्वात आहेत. या लेण्या नदीपात्रापासून 40 ते 100 फूट उंचीवर डोंगर रांगामध्ये कोरलेल्या आहेत. बौद्ध धर्माचा वारसा जपणारी प्रदीर्घ ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली अजिंठा लेणी या भारताच्या जागतिक व आंतरराष्ट्रीय पर्यटनासाठी ठळक अशी ओळख करून देणारी महत्त्वपूर्ण लेणी आहेत. या लेण्यात गौतम बुद्धांच्या विविध भावमुद्रा तसेच बौद्ध तत्त्वज्ञान चित्रशिल्प रूपात तयार केलेले आहेत. या लेण्या घनदाट जंगलाने वेढलेल्या आहेत.
अजिंठा लेणी ही जागतिक वारसास्थान म्हणून सुद्धा युनेस्कोने इसवी सन 1983 साली घोषित केलेली आहे. या लेणीला भारतातील पहिल्या जागतिक वारसा स्थळाचा सुद्धा मान देखील मिळालेला आहे. जून 2013मध्ये महाराष्ट्रातील पहिल्या 7 आश्चर्यांची घोषणा करण्यात आलेली होती. त्यामध्ये अजिंठा लेणी हे प्रमुख आश्चर्य ठरलेले आहे. लेण्यांमधील चित्रांपैकी एका लेण्याचे चित्र भारतीय चलनातील 20 रुपयाच्या नोटीवर सुद्धा असलेले दिसते. अशी ही अजिंठा लेणी देशी पर्यटकांसोबतच विदेशी पर्यटकांच्या सुद्धा पसंतीची ठरलेली आहे. या लेण्यांचा शोध जो आहे तो इसवी सन 1839मध्ये लागलेला आहे. शिकारीसाठी आलेल्या जॉन स्मिथला या लेण्या दिसल्या होत्या. पुरातत्वशास्त्रीय पुराव्यानुसार या लेणी दोन वेगवेगळ्या कालखंडामध्ये निर्मिलेल्या असाव्यात. 9, 10, 12, 13 व 15 अ ही लेणी हीनयान कालखंडामध्ये कोरली गेली असावी. हा कालखंड इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकाच्या सुमारास सुरू झाला असावा. या सर्व लेण्यांमधून बुद्धाचे दर्शन स्तूप रूपामध्ये होते. मध्ययुगातील अनेक चिनी बौद्ध धर्मातील प्रवाशांनी अकबराच्या काळापर्यंत उपलब्ध असलेल्या आपल्या प्रवास वर्णनामध्ये या लेण्यांचा उल्लेख केला आहे. जंगलाने वेढलेल्या असल्यामुळे या लेण्या अज्ञात होत्या. अजिंठा निर्मिती केलेल्या कलाकारांनी विहार आणि चैत्य या दोन प्रकारे या लेणींची निर्मिती केलेली आहे. घोड्याच्या नालीच्या आकाराचे म्हणजेच यू शेपमध्ये या लेणी बनवण्यात आलेल्या आहेत. केव नंबर 1 ही 20 खांबावर आधारित असं एक सुंदर दालन आहे. उत्कृष्ट कलाकृती आणि अप्रतिम पेंटिंग या दालनामध्ये आहेत आणि दालनाच्या छतावरती सुंदर असे नक्षीकाम आहे. समोरच प्रशस्त गौतम बुद्धांची मूर्ती देखील आहे. तसेच दुसऱ्या केवमध्ये गौतम बुद्धांच्या जीवनावरती कथा रेखाटलेल्या आहेत. केव नंबर 3 ही अपूर्ण असल्यामुळे आम्ही केव नंबर 4कडे पुढे सरकलो. ही सर्वात विशाल लेणी आहे. यात 28 खांब आहेत, तर दारावरती द्वारपालाची जोडी कोरण्यात आलेली आहे. आत पूजास्थळी महात्मा बुद्धांच्या 6 प्रचंड मूर्त्या आहेत. ही अष्टभयापासून संरक्षण करीत आहे असे दृष्टीस पडते. लेणी क्रमांक 5 ही अपूर्ण आहे, पण त्यात काही बुद्धांच्या आकृत्या रेखाटलेल्या आहेत. लेणी क्रमांक 6मध्ये ही 2 मजली लेणी आहे. सभाकक्षात बुद्धांची पद्मासनात मुद्रित आकृती आहे आणि दुसऱ्या मजल्यात सभाभवनात खांब आहेत. प्रवेशद्वाराजवळ मगरीच्या आणि फुलांच्या अर्धगोलाकार आकृत्या बनवलेल्या आहेत. तसेच दुसऱ्या मजल्यावरती गेल्यावर वेगवेगळ्या रूपातील बुद्धांच्या मूर्त्या रेखाटलेल्या आहेत. लेणी क्रमांक 7 मध्ये पूजास्थानी असमस्य बुद्धांची मूर्ती आणि मागील बाजूस प्रभामंडळ कोरलेले आहे.
लेणी क्रमांक 8मध्ये फारसं असं काही नाही आहे.
असा व्हिडिओ घ्यायचा, असा घ्यायचा.
लेणी क्रमांक 9मध्ये काटकोन आकार असलेल्या चैत्यांच्या मध्यभागात अखंड दगडात कोरलेला अर्धवर्तुळाकार स्तूप आहे आणि भिंतीवरती बुद्धांच्या विविध रूपांचे दर्शन घडेल अशा विविध भावमुद्रांचे दर्शन घडणारे अस्पष्ट दिसणारे चित्रावशेष आहेत. लेणी क्रमांक 10मध्ये हे एक हिनयान मंदिर आहे. जवळपास 40 खांब आणि उत्कृष्ट कोरीव काम यामध्ये केलेले आहे. लेणी क्रमांक 11मध्ये भला मोठा सभामंडप आणि पूजास्थानी गौतम बुद्धांची मूर्ती आहे. लेणी क्रमांक 16मध्ये फारच महत्त्वपूर्ण चित्र आहेत. यात बुद्धांच्या जीवनावरील घटना दर्शवलेल्या आहेत. लेणी क्रमांक 17मध्ये छत अगदी सुंदर पद्धतीने चित्रित केलेले आहे. यामध्ये भगवान बुद्धांच्या जीवनामधील कथा दर्शवलेल्या आहेत आणि सभामंडप सुंदर कोरलेले आहे. लेणी क्रमांक 19मध्ये हे घोड्यांच्या नालीच्या आकाराप्रमाणे हे मंदिर आहे. बुद्धांच्या आकृत्या आणि नागराजा आपल्या पत्नीसोबत दर्शवलेले आहेत. मध्यभागी एक 3 छत्रीचे स्तूप आहे. त्यामध्ये बुद्धांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. लेणी क्रमांक 26मध्ये उत्कृष्ट अशा नमुना प्रचंड आणि मोठी आणि प्रशस्त कमान आतमध्ये बुद्धांच्या महानिर्वाणाचे एक भव्य शिल्प आणि बाकी भिंतीवरती बुद्धांच्या जीवनावरील वेगवेगळे प्रसंग मूर्ती स्वरूपात कोरलेले आहेत. तर अशा प्रकारे आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं की छत्रपती संभाजीनगरमधील श्री गौतम बुद्धांना समर्पित असलेली प्राचीन अजिंठा लेणी. तर पुढील ब्लॉगमध्ये आपण छत्रपती संभाजीनगरमधील असलेल्या आणखीन काही प्लेस एक्सप्लोअर करणार आहोत. त्यामध्ये बीबी का मकबरा, दौलताबादचा किल्ला, स्लीपिंग हनुमान टेम्पल, कैलास मंदिर, जैन आणि बुद्ध लेणीचा संग्रह असलेले एलोरा लेणी. तर याचबरोबर आजचा व्लॉग इथेच संपतो. तुम्हाला ही इन्फॉर्मेशन कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे सांगा आणि एकदा या प्लेसला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.